नमस्कार, आज आम्ही गंगाखेड येथे श्री अवंकेच्या इथे आलो आहोत. तर सदरील शेतकऱ्यांना Agronestची किट वापरून काय फरक पडला ते आपण त्यांना विचारू. आपलं नाव सांगा.
यशवंत गोविंदराव अंके.
तर आपण Agronestची किट वापरल्यावर आपल्याला काय फरक पडला
रिझल्ट हे काय, ऊसाची जाडी, हाईट, कांडे वाढली, चाळीस कांड्या ऊस गेला आतापर्यंत.
आणि याच्या अगोदर जे केले ते त्याच्यात आणि याच्यात काय फरक पडला?
आमचा वीस कांड्याच्या वर कधी ऊसच गेला नव्हता ह्याच्या अगोदर खत वापरून.
बरं, आणि आणि खर्च किती वाढला तुम्हाला? असं
खर्च ह्याचा अर्धा अर्धा खर्च वाचला आमचा ह्या ॲग्रोनेटनं.
अर्धा खर्च वाचला. तर शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
हां, शेतकऱ्याला माझं म्हणणं आहे की हे Agronest किटच वापरा, दुसरं काही होऊ शकत नाही.
हा, बरं, तुम्ही जे सर्व्हिस दिली त्याच्याबद्दल काय मत आहे सर?
सर्व्हिस हे नाही बांधा वेळोवेळी येऊन मार्गदर्शन केलं आम्हाला. आता जायच्या टायमाला पण आज सुद्धा आले ते, ही त्याची तिसरी चक्र.
इतर कंपन्या जे औषध विकून जातात आणि Agronestमध्ये फरक काय दिसला तुम्हाला?
नाही नाही, फरक की तुमचं जाग्यावरून वारंवार मार्गदर्शन पड भेटलं आम्हाला टायमाला.
अच्छा, तर आता आपण हा जो ऊस आहे तर या ह्या ऊसापेक्षा आणखीन आतमध्ये चांगला आहे का हा ऊस चांगला आहे?
हां हां, आतमध्ये ह्याच्यावरून चांगला आहे. पंचेचाळीसच्या घरात तीन कांडे हे तुम्हाला हो मोपून दाखवतो.
बरं, तर आता ह्या कांद्याची मो संख्या मोजून दाखवा शेतकऱ्याला, हलून घ्या.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस. जवळपास एकोणचाळीस कांड्यावर हा ऊस आहे. आतमध्ये आपण जर पाहताल तर
चाळीस पंचेचाळीसच्या घरात येईल ऊस.
पंचेचाळीस कांड्यापोस्तर ऊस आहे.
हो,
आपला पत्ता सांगा.
म्हातपुरी.
नाही अगा ऊस जे शेत आहे ते शेत
हा, आपलं दुसलगाव पाटीपासून मध्ये अर्धा किलोमीटर.
परत एकदा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ये यशवंत गोविंदराव अवंके, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याऐंशी एकोणसत्तर सहासष्ट.
मोबाईल. तर या ऊसाच्या प्लॉटवर इतर गंगाखेड तालुक्यातील शेतकरी भेट देऊ शकतात आणि प्रत्यक्ष पा पाहू शकतात.
हो, जाग्या येऊन बघू शकता, काय अडचण नाही,
आणि हा ऊस प्लॉट गेल्यानंतर आम्ही तुम्हाला ऊसाचं माप किती आलं त्याच्या पावत्या पण टाकू.
ते सांगू आपण. हो
Agronest हा शेतकऱ्यासाठी काम करणारी कंपनी आहे आणि शेतकऱ्यासाठी बांधावर येऊन करणारी महाराष्ट्रातली एकमेव कंपनी आहे. आपणही आपलं उत्पादन वाढवण्यासाठी आम्हाला संपर्क करू शकतात. आमचा नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. धन्यवाद.
हो.